आज वार सव्वीस सप्टेंबर. आजच्या महत्त्वाच्या बातम्या. चंदगड येथील ग्रीन झोन पट्ट्यातील औद्योगिकीकरणाचा निर्णय रद्द करण्याची मोर्चाने करण्यात आली मागणी.
मंत्रालय, सचिवालय असू दे, आम्ही एक सामान्य माणूस म्हणून तिथपर्यंत धडक मारलेली आहे. याच्या पलीकडे म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या समोर पण आम्ही प्रत्यक्ष निवेदन देऊन हा विषय गांभीर्याने घेण्याची सांगितला होता. त्यांनी त्या निवेदनावरती शेरा देऊन सचिवालय यांच्याकडे ते पत्र पोहोचवलं होतं. मात्र ते काल चार सप्टेंबरला जी बैठक झाली, नगरपंचायत चंदगड सीओ आणि सचिव ह्याची बातमी आम्हाला न सांगता आम्ही तसं त्यांना सांगितलं होतं की ज्यावेळी ही बैठक बसल आम्ही त्या बैठकीला येऊ आणि सचिव साहेबांनी तशी ग्वाही दिली होती. मात्र नगरपंचायत चंदगड यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं तसं माहिती न देता चुपचाप जाऊन त्या ठिकाणी मीटिंग समाप्त करण्यात आली. आणि आता जो कोल्हापूरचे कांबळे साहेब आहेत, त्यांच्याकडं पुण्याचे कांबळे साहेब आहेत, त्यांच्यापाशी चंदगड विभाग आहे. त्यांना जेव्हा मी बोललो की साहेब आमचं काय झालं, ते म्हणतात तुम्ही इकडे यायची गरज नाही, ते शासन निर्णय घेईल आणि तुमच्या नगरपंचायतीला समजल. ते म्हणतात तुम्हाला वाटा मोकळ्या आहेत, आम्ही सर्वसामान्य नागरिक, आम्ही प्रत्येक वेळा लढा लढायचा की आमच्या पोट पाण्यासाठी पाचशे रुपयाच्या मजुरी जायचं. आज ह्या प्रथमेश नगरमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती सामान्य आहे, मोलमजुरी करतोय, पाचशे रुपयासाठी दिवसभर मेहनत करतोय आणि एक खुर्चीवर बसलेले धनदांडगे सामान्य माणसाचा विचार करत नाहीत आणि ते कायदे आदेश पारित करतात.
चंदगड विधानसभाचे आमदार राजेश पाटील यांनी आमसभा घेऊन केलेल्या कामाचा आढावा व माहिती आमसभेत देण्याच्या मागणीसाठी चंदगड तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले.
डीबीसी लाईव्ह सिंधुदुर्ग प्रतिनिधी तुलसीदास नाईक. दोडामार्ग ते बांदा मार्गावर गॅस पाईपलाईनकरिता पुन्हा क्ष रस्ता खोदाई, मनेरी पूल धोक्यात, तातडीने काम बंद करा. शिवसेना जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी यांनी पाडले बंद. दोडामार्ग बांदा रस्त्यावर मनेरी पुलानजीक गॅस पाईपलाईनचं काम सुरू आहे. मात्र यामुळे भविष्यात मनेरी पूल कोसळणे किंवा रस्ता खचून अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हे काम तात्काळ बंद करा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी यांनी केली. दोडामार्ग ते बांदा रस्ता अगोदरच वाट लागली आहे आणि आता पुन्हा खोदकाम सुरू केलं, त्यामुळे हे काम बंद पाडले. गेले दोन दिवस गॅस पाईपलाईनने हे दोडामार्ग तालुक्यातील रस्त्यांची दयनीय अवस्था होती. त्यात फक्त रस्ताच नव्हे तर अनेक अपघात देखील झाले. तर आई येथे एका गायीचा मृत्यू देखील झाला.
संबंधित ठेकेदारावर बांधकाम विभाग का कारवाई करत नाही हा सवाल आजही जनसामान्यातून पडला आहे. मेढेपाळे येथे कारची घळणीला धडक, ताबा सुटल्याने कार बाहेर गेली. दोडामार्ग ते वीजघर मार्गावर गेल्या काही दिवसात अपघाताचं सत्र सुरू आहे. कर्नाटक येथील काही पर्यटक गोवा येथून पुन्हा बेळगाव येथे जात असताना बुधवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास कार चालकाचे नियंत्रण सुटून कार मेढेपाळे नजीकच्या गेलं कंपनी गॅस पाईपलाईन कार्यालय नजीक एका घळणीला जाऊन विरुद्ध दिशेने जाऊन धडकली. या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी कारमधील लोकांना बाहेर काढलं. किरकोळ दुखापत झाली, पण कारचं मोठं नुकसान झालं आहे.
नियमित पहा डी बी सी लाईव्ह.